पीछे जाओ, पीछे जाओ, पीछे जाओ ना, पीछे
तुम नीचे जाओ, नीचे जाओ जरा.
नीचे जाओ ना.
चल पीछे, ओ लड़का पीछे आओ. हाँ पीछे. काहे कांप रहे हो? थोड़ा मागे.
ए ए ए, कहाँ से आ रहे हैं?
हाँ सर पीछे पीछे, मागे जाओ मागे.
ए, घुटने के बल बैठो,
डोपऱ्यावर बसून सर, डोपऱ्यावर.
घुटने के बल, घुटने के बल.
नहीं नीचे नीचे नहीं नीचे नहीं नीचे.
अरे दे दिए. हाँ, ये एकदम एकदम बन गए, वाह. अभी दिख रहा है तुम्हारा बॉडी.
अ, माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशान्वये मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयामध्ये ड्रग्सच्या विरोधात सतत कारवाई चालू आहे. त्याच अनुषंगाने युनिट दोनचे पी आय समीर अहिरराव व त्यांच्या संपूर्ण टीमला एक गोपनीय माहिती मिळाली की एका ठिकाणी ड्रग्स चा साठा असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आमच्या पथकाने दिनांक पाच तारखेला रात्री सुमारे बारा नंतरनं महेश अपार्टमेंट एव्हरशाईन सिटी वसई पूर्व, जी वाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येतं, तिथे आमची टीम तिथे रवाना झाली आणि तिथे त्यांनी छापा घातला असता तिथे आम्हाला एक नायजेरियन विक्टर ओनुवाला उर्फ डाईक रेमंड हा इसम मिळून आला, जो तिसऱ्या मजल्यावरती तिथे त्या फ्लॅटवरती राहत होता. वय साधारण सदोतीस आहे. तर त्याच्याकडे आपल्याला अठ्ठेचाळीस ग्रॅम कोकेन आपल्याला मिळाले. ते रीतसर आपण जप्त देखील करण्यात आलेले आहे व त्याच अनुषंगाने तिथेच त्याला विचारपूस केल्यानंतरनं चौथ्या मजल्यावरच्या फ्लॅटची देखील चावी त्याच्याकडे प्राप्त झाली आणि त्याच्यानंतरनं त्याच्यासोबत आपण तिथे तो चौथ्या मजल्यावरचा जो फ्लॅट आहे तो आपण उघडून बघितला असता तिथे आपल्याला जवळपास बावीस के जी आठशे पासष्ट ग्रॅम इतकं एम डी आपल्याला मिळाले आणि त्यासोबत एम डी बनवण्यासाठी जे लागणारे केमिकल्स आहेत ते देखील आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला मिळून आले. असं एकूण मुद्देमाल साधारणपणे अकरा कोटी अठ्ठावन्न लाखाचा ह्या छाप्यामध्ये आपल्याला मुद्देमाल आपल्याला जप्त करण्यात आलेला आहे व त्या अनुषंगाने सी आर नंबर दोनशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस N D P S act कलम एट सी तसेच एकवीस, बावीस आणि एकोणतीस प्रमाणे वालिव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास पुढील तपास आमचे क्राईम ब्रांचचे युनिट टूचे अधिकारी करीत आहेत आणि त्याची कस्टडी घेऊन पुढील तपासामध्ये त्याच्यासोबत इतर कोण आरोपी आहेत त्याची देखील आम्ही माहिती घेत आहोत.
त्याची पार्श्वभूमी काय?
सर, हा बॉलिवूडमध्ये काम करत होता का?
नाही, त्याबद्दल अजूनपर्यंत तरी माझ्याकडे काही माहिती नाही आहे, पण तप
पार्श्व सर, याची पार्श्वभूमी काय आहे? आणखीन काही गुन्हे केलेले आहेत का काय?
त्याच्या त्याच्यावरती सध्या तरी आम्हाला प्राथमिक माहिती अशी आहे की आझादनगर मुंबईमध्ये एक गुन्हा दाखल आहे. डिटेल्स आपण तपासामध्ये अजून घेऊन नेमके अजून किती गुन्हे आहेत, त्याचे अजून काही कनेक्शन्स आहेत, तो कुठे ड्रग्ज विकायचा, त्याचा काय नेमकं या ड्रग्सच्या कारोबाराशी संबंध आहे, या सर्व बाबींमध्ये इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपल्याला तपासामध्ये
सर, याची पार्श्वभूमी काय आहे? कोण आहे, कोण व्यक्ती आहे, काय करायचं?
आता इन्व्हेस्टिगेशनमध्ये जेव्हा आपण त्याचे प इंट्रोगेशनमध्ये आपण त्याची पोलीस कस्टडी घेऊ तेव्हा आपल्याला या सगळ्या गोष्टी आपल्याला निष्पन्न होतील.
सर, प्रेस नोटमध्ये आपण दिलं आहे का अकरा कोटीचा माल आहे, ते मार्केट प्राईस आहे. विकल्यानंतर किती कमाई होती त्यांची? How much profit they get? How much profit they get?
Internationally किती असेल याची?
आपल्याला ते आपण चर्चा करून सांगतो मी तुम्हाला, कारण मला आता असं ऑफ हँड असं ते फिगर्स मला असं बघावं लागतील, नेमकं चेक करावं लागतील.